नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता प्रिया मात्र मधुभाऊंवर आरोप करते की ह्यांनीच माझा हार चोरला आहे. तेव्हा मात्र मधुभाऊ म्हणतात की हा हारच मी पहिल्यांदा पाहिला आहे, याआधी मी कधीच पाहिलेला नाही. तेव्हा प्रिया म्हणते तुम्हाला जे काही बोलायचं आहे ना ते या घरातल्या मोठ्या व्यक्तींसमोर जाऊन बोला. त्यामुळे आता सगळेजण खूपच टेन्शनमध्ये येतात आणि आता प्रिया मात्र अजूनच तमाशा करते आणि पूर्ण आजीला सांगते की हा हार यांनी चोरला आहे. तेव्हा पूर्ण आजी अगदी मोठ्या आश्चर्याने त्यांच्याकडे बघते. दुसरीकडे प्रताप मात्र आता मधुभाऊंवर विश्वास दाखवतो आणि तो म्हणतो की मला असं वाटतं आहे की चुकून तिथं राहायला असेल, मला नाही वाटत मधुभाऊंनी तो हार चोरला असेल. परंतु दुसरीकडे मात्र मधुभाऊ आता त्या घरामध्ये राहायला तयार नसतात. तर अर्जुन मात्र आता त्यांना सांगतो की काही झालं तरी आपण त्या प्रियाला जिंकू द्यायचं नाही आणि तुमच्या दोघांच्या मध्ये मी स्ट्रॉंगली असा उभा आहे ना, तुम्ही अजिबात काळजी करू नका, मला वचन द्या तुम्ही या घरातून कधी जाणार नाही. आणि त्यानंतर मात्र आता मधुभाऊंना अर्जुनचं म्हणणं पटत असतं. दुसरीकडे मात्र अर्जुन म्हणतो काही झालं ना तरी तिला किती काही करू द्या, पण तिचा खरा चेहरा मात्र मी घरच्यांसमोर नक्की आणणार आणि तिने तुम्हाला जरी त्रास देण्याचा प्रयत्न केला ना तर मी बघा तुमच्या दोघांमध्ये असा अगदी स्ट्रॉंगली मधु उभा आहे ना तुमच्या दोघांमध्ये, तर तुम्ही अजिबातच काळजी करू नका. हे ऐकून मात्र मधुभाऊंना समाधान वाटतं, परंतु तन्वीच्या वागण्यामुळे ते दुखावले आहे हे मात्र अर्जुनच्या लक्षात येत असतं. दुसरीकडे आता सायली म्हणत असते मधुभाऊ ऐकाल ना, तुम्ही राहाल ना इथे, कुठेच नाही जाणार ना? तर मात्र आता मधुभाऊ होकार देतात. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की अर्जुन पुन्हा आश्रमामध्ये जातो आणि सगळं काही चेक करत असतो. तेव्हा मात्र त्याच्या लक्षात येतं की तन्वी म्हटली होती की ती इथे लपली होती, पण इथं लपून तर तिला काहीच दिसत नव्हतं. याचा अर्थ ती खोटं बोलते आहे आणि हा पॉइंट आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आणि त्यामुळे आता मधुभाऊ आणि सायली मात्र खूपच खुश होतात. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.